जय महालक्ष्मी वाघजाई ड वर्सेस उंबरवाडी कर्जत अ या दोन संघांदरम्यान सामना चालू झालेला आहे. पहिल्या चढाईमध्ये पकड करण्यामध्ये यश मिळालं ते कर्जत संघाने. अतिशय चांगला आणि शिस्तबद्ध पद्धतीने चढाई, त्याला प्रत्युत्तर पंधरा नंबरची जर्सी प्रदान केलेला वाघजाई संघाचा चढाई बहादर.
शाबा
सुंदर पकड करण्यामध्ये यश मिळालं ते कर्जत संघ. दोन गुणांची कमाई आपल्या संघासाठी.
शाबा.
चला, यानंतर तयारीत राहायचं जय हनुमान खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क. जय हनुमान खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क या दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर आपल्याला आपला सामना आहे जय हनुमान खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क. सुंदर सुपर टॅकल, अर्थात दोन गुणांची कमाई आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी तीन विरुद्ध एक. जर तिघांमध्ये जर आपण कॅच केली तर आपल्या संघासाठी वन प्लस वन असे दोन गुणांची कमाई आपल्या संघासाठी. परंतु चढाई बाद रिकाम्या हाती परततोय, त्याला प्रत्युत्तर वाघजाई संघाकडून. सुंदर हाताने गडी मारण्याचा प्रयत्न आणि त्याला तेवढंच यश देखील आलेलं आहे. चालू सामना संपला तर त्या ठिकाणी होणारा सामना असेल जय हनुमान खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क. जय हनुमान खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क.
चार विरुद्ध एक अशी लढत. कर्जत वर्सेस वाघजाई. तर तिसरी चढाई.
आला आला आला.
पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी. तीन विरुद्ध एक कर्जत संघासाठी. Super tackle. Karjat अ या संघाने मध्यंतरापर्यंत आठ गुण मिळवलेले आहेत आणि वाघजाई ड संघाने पाच गुण, अर्थात तीन गुणांची आघाडी ही कर्जत या संघाकडे आणि तीन गुणांची पिछाडी वाघजाई संघाकडे.
कुठं आहे का इथं?
मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चार विरुद्ध एक अशी लढत. आपल्याला ही संपूर्ण स्पर्धा चिठ्ठी पद्धतीने आपण खेळवली जात असल्या कारणाने दुसरी फेरी देखील चिठ्ठी पद्धतीनेच खेळवली जाईल.
शाबाश.
त्यामुळे पहिली फेरी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसऱ्या फेरीची चिठ्ठी पद्धत आपण काढली जात नाही, जाता येत नाही आपल्याला.
मीनाक्षी कुठं आहे?
पहिल्या फेरीतील आणखीन दोन सामने बाकी आहेत. यानंतर चालू सामना वाघजाई ड वर्सेस कर्जत अ. यानंतर होणारा सामना असेल खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क आणि त्यानंतर शेवटचा सामना असेल केळगावनी अ वर्सेस पळसदरी कर्जत अ.
चालू सामना वाघजाई ड वर्सेस कर्जत या दोन संघांदरम्यान होत आहे आणि हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क. जय हनुमान खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क या दोन्ही संघांना विनंती करतो की आपण चालू सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सामना संपला, शेवटची पाच मिनिटं. कर्जत संघ चौदा गुण आणि वाघजाई संघ पाच गुण. नऊ गुणांची आघाडी ही कर्जत संघाकडे. सामना संपला, शेवटची पाच मिनिटं. या पाच मिनिटांमध्ये बघूया काय किमया घडते का. वाघजाई ड वर्सेस कर्जत या दोन संघांदरम्यान चालू असलेला सामना मध्येच बोनस मारण्याचा प्रयत्न, बघूया कितपत यश मिळतंय ते. आणि चालू सामना संपला तर त्या ठिकाणी होणारा सामना असेल खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क. खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क या दोन्ही संघांनी खरोखर एक चांगल्या पद्धतीने बोनस गुण घेण्यामध्ये यश मिळवले होते. कर्जत संघाच्या चढाई बहादराने सामना संपला, शेवटची तीन मिनिटे. चालू सामना संपल्यानंतर लगेचच तिथे होणारा सामना असेल खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क. खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क या दोन्ही संघाने लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
चार विरुद्ध एक अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. पन्नास किलो वजनी गटाची आजची ही कबड्डी स्पर्धा. चला, यानंतर तयारीत राहायचं खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क. खैरवाडी अ वर्सेस दर्यागाव क या दोन्ही संघाने चालू सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा. थर्ड रेड, तिसरी चढाई, सुपर टॅकलची सुवर्ण संधी वाघजाई संघाला.